तूच गजानन तूच साई, तूच गजानन तूच साई, तूच गजानन तूच साई.
रागानी कधी चढवी भ्रुकुटी,
रागाने कधी चढवी भ्रुकुटी,
कधी मायेने भरसी पोटी,
कधी मायेने भरशी पोटी.
हाची जिव्हाळा जाणून चित्ती,
हाची जिव्हाळा जाणून चित्ती, शरण तुझ्या पायी. तूच गजानन तूच साई, तूच गजानन तूच साई, तूच गजानन तूच साई.
लक्षात घ्या, तणे लोखंडाचे खावे तरी तो ब्रह्मानंद पावे. संत होणं काही साधी सोपी गोष्ट नाही आहे. आपण भाग्यवान माणसं आहात की आपण त्यांच्या विचाराच्या सानिध्यात आहोत. पण लक्षात घ्या, ज्या ज्या संतांनी समाजाचं चांगलं सांगायचं काम केलं त्या त्या संतावर शेवटपर्यंत अन्याय झाला. मला तो गाडगे महाराजांचा प्रसंग आठवते. गाडगे बाबा एक दिवस समोरच्या गावी कार्यक्रमाला जात होते. म्हातारे झाले होते, थकले होते. चालू चालू दम आला. नदीच्या शेजारी गाडगे बाबा बसले. म्हणून गाडगे बाबाच्या सोबत एक माणूस होता. तेवढ्यात एक बंडी घेऊन माणूस आला, कापसाचे गाठोडे घेऊन. सायंकाळी पाच सहा वाजता कापसाचे गाठोडे घेऊन आला आणि बाबाजीले त्यानं विचारलं, बाबाजी म्हणे का बरं बसले, तुम्हाला जायचं कुठं आहे? गाडगे बाबा म्हणे नाही रे म्हणे, पाच सहा किलोमीटर अंतरावर गाव आहे म्हणे, तिथं म्हणजे रात्री कीर्तन आहे, तिथं जायचं आहे. मग आता तो माणूस चांगला होता. माणूस म्हणे गाडगे बाबाले आता म्हणे जाल काय ना बाबाजी? बाबाजी म्हणे पण म्हणे जे भेटल त्यानं चाललं जाईल. एक काम करा ना म्हणे, पैदल जातो तर मले त्याच रोडनं जायचं आहे म्हणे, बंडीत बसा, तुम्हाला नेऊन सोडतो. त्या माणसानं चांगलं म्हणलं ना. आता ते गाडगे बाबा होय. गाडगे बाबा म्हणे त्या माणसाले काय रे म्हणे बंडीत काय आहे? नाही बाबाजी म्हणे पन्नास पन्नास किलोची चार कापसाचे गाठोडे आहे. तुझं वजन किती? नाही म्हणे बाबाजी पन्नास साठच्या घरात आहे. मग काबेल का म्हणे, मी जर तुझ्या बंडीत आलो तर दोन क्विंटल कापूस, तू पन्नास किलो, मय आहे म्हणे तीस चाळीस किलो, तीन क्विंटलचं वजन किती होईल म्हणे बैलाले.
हो.
तो माणूस म्हणे बाबाजी आता मग करता काय, बसत असन तर बसा, नाही तर मला जाऊ द्या. गाडगे बाबा म्हणे मला न्यायचं आहे का तुले? हो. मग एक काम कर म्हणे, तू खाली उतर, तू कापसाचे गाठोडे घेऊन ये म्हणे पैदल, मी जातो म्हणे बंडी घेऊन.
हो.
आता मला सांगा, बंडी कोणाची?
माणसाचे.
माणसाची. कापसाचे गाठोडे कोणाचे?
माणसाचे.
बैल कोणाचे?
माणसाचे.
गाडगे बाबा त्याला म्हणताय का तू पैदल ये कापूस घेऊन, मी बंडी शिव्या नाही खाईन का? बरं मला सांगा, शिव्या पाठ करायला काय पुस्तकाची गरज आहे का?
नाही.
आता तुम्ही इथं मस्त भजनासाठी आले, कार्यक्रम ऐकासाठी आले, मला तर असं वाटत नाही का तुमचे शिवी पाठ नसल बा म्हणून, कामापुरत्या मला या.
हो.
सांगायचं तात्पर्य एवढंच आहे का गाडगे बाबांनी तसं म्हणल्यानंतर त्या माणसानं काय करावं, जेवढ्या अंगामध्ये शिव्या होत्या चालू केल्या तर दहा मिनिटं बंदच नाही केल्या, जेवढ्या पाठ होत्या तेवढ्या गाडगे बाबाला देऊन दिल्या.
नाही.
हा, बंडी घेऊन चालला गेला. पण गाडगे बाबाच्या सोबत जो सेवक होता ना, तो गाडगे बाबाला म्हणे, बाबाजी म्हणे तुम्ही उफाट काम करता म्हणे, बंडी त्याची, बैल त्याचे, कापूस त्याचे, मालक कोण? तुम्ही म्हणता म्हणे का तू पैदल कापूस घेऊन ये ना म्हणे तुझी बंडी दे, खाल्ल्या का नाही म्हणे फुकट शिव्या, त्यापेक्षा बंडीत बसले असते, गेले असते तर पोचले असते म्हणे, कायले काही बोला लागते म्हणे. गाडगे बाबा त्या माणसाला म्हणे, अरे टोपलं भर.